श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आषाढी अमावस्या, दुःख त्रास संपत नसेल तर आज आपण अत्यंत प्रभावशाली भगवान शिवशंकराचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. नंबर 1, आषाढी अमावस्येच्या संध्याकाळी 7 लवंगा, 7 मिरे, लाल केशर आणि कुंकू घालून 7 मुखी तुपाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून प्रज्वलित करावा. यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्ताचे पठण करावे. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाते, तसेच पैशाची कमतरता कधीही भासत नाही. नंबर 2, अमावस्याच्या दिवशीच नाही तर प्रत्येक दिवशी सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि माता तुळशीला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारचे संकट आपोआप दूर होतात, सौभाग्य अखंड राहते, दीर्घायुष्य प्राप्त होते. नंबर 3, मोठ्या मिठाचे 7 खडे, 7 लाल मिरच्याच्या बिया आपल्या डाव्या हाताच्या मुठीमध्ये बंद कराव्यात. घरामध्ये एखादा व्यक्ती खूप त्रास देतो, चिडचिड करतो, तर त्या व्यक्तीला नजर दोष लागलेला असेल किंवा वाईट बाधा लागलेली असेल तर त्या व्यक्तीसमोर उभे राहून पायापासून डोक्यापर्यंत 21 वेळा फिरवावे. म्हणजेच घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्याच्या उलट दिशेने आपल्याला उतरून घ्यायचे आहे. नंतर हे सर्व पेटत्या आगीमध्ये टाका. अमावस्या दिवशी, पौर्णिमे दिवशी हा उपाय केल्याने अधिक उत्तम मानले जाते. नंबर 4, अमावस्या दिवशी असो किंवा इतर कोणत्याही दिवशी असो तर भगवान सूर्यनारायणाला रोज सकाळी अर्घ्य दिल्याने दारिद्र्य संपून जाते, दूर होते आणि धनाचे आगमन होत असते. नंबर 5, जन्मकुंडलीत चंद्र कमजोर असेल तर अमावस्याला गाईला दही भात खाऊ घालावा. तसेच गाई नसेल तर एखादे वासरू असेल तर त्या वासराला घातले तरीसुद्धा चालते. याने मानसिक शांती तर प्राप्त होतेच होते, पण चंद्रासंबंधी दोष नाहीसे होतात. नंबर 6, आषाढी अमावस्याला किंवा कुठल्याही अमावस्याला तांदळामध्ये थोडेसे केशर मिक्स करून तांदूळ दक्षिणमुखी तुपाच्या दिव्यामध्ये प्रज्वलित करून जी कमलगड्डाची माळ असते, ही माळ कमळाच्या बियापासून बनलेली असते, तर या माळेने जप केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या माळेने लक्ष्मी प्रसन्न लक्ष्मीचे मंत्र अर्थातच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 माळी जप करावा. याने घरात भरभरून धन दौलत येईल. नंबर 7, अमावस्या दिवशी विशेष असे प्राणीमात्रांना खायला दिल्याने शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर मुंग्यांना साखर मिसळलेली कणी खाऊ घालावी, मासांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्यात आणि पक्ष्यांसाठी दाना पाणी पिण्यासाठी खाण्यासाठी ठेवावे.
असे केल्याने घरात पैशाची कधीही कमतरता जाणवत नाही. 8. आषाढ अमावस्येला 1008 महामृत्युंजय मंत्राचा जप करत महादेवाचे पंचामृताने अभिषेक करावे. याने सुख सौभाग्यात वाढ होते आणि आर्थिक संकट दूर होतात. अविवाहित लोकांच्या विवाहाचे मार्ग मोकळे होतात, म्हणजेच विवाह इच्छुकांचे विवाह होतात. नंबर 9. अमावस्याला राहू, केतू आणि शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरजू व्यक्तींना, अपंग, अशक्त आणि गरिबांना वस्त्र, भोजन भेट करावे. याने दूषित ग्रहांची शांती होते. नंबर 10. आपल्या कुंडलीत कालसर्पदोष किंवा पितृदोष असल्यास एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडिताकडून पितर निमित्त दर्पण पिंडदान करावे, दोष शांत होतो. 11. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये ईशान्य कोपऱ्यात कुठेही गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यामध्ये कापसाच्या वातीऐवजी लाल रंगाच्या धाग्यांचा वापर करून वात बनवून मग तो दिवा प्रज्वलित करावा. त्या दिव्यामध्ये थोडेसे केशर आणि काळे तीळ टाकावे. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन आगमन करते. नंबर 12. आषाढी अमावस्यांना किंवा कुठल्याही अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृ सुखाचे पठण करा. पूर्वजांना यामुळे आनंद होतो, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देऊन गरिबी नष्ट होते. नंबर 13. आध्यात्मिक पुराणात विशेष असे म्हटले आहे की अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर कणकेच्या पिठाचा दिवा तलावात किंवा नदीत वाहत्या पाण्यात प्रवाहित करून सोडावा. असे म्हटले जाते की पूर्वज अमावस्येला पृथ्वीवर येतात. पूर्वज पृथ्वीवर परतल्यावर त्यांच्या मार्गात अंधार पडू नये यासाठी पूर्वजांसाठी दिवे लावले जातात. यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 14. अमावस्या दिवशी श्री हनुमान मंदिरात जाऊन एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा आणि सुंदर कांड किंवा हनुमान चालिसा मनोभावे पठण करावे. त्यामुळे शत्रूंचा नाश होतो, शनिदोषापासून मुक्ती मिळते. नंबर 15. गरुड पुराणात आषाढी अमावस्या तिथीला गच्चीवर किंवा टेरेसवर दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि पितृकवच आणि पितृस्तोत्राचे पठण करावे असे सांगितले आहे. हा उपाय संध्याकाळी करावा. हा उपाय केल्याने पितूर प्रसन्न होतात. हा उपाय खूप प्रभावशाली आहे. नंबर 16. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणत घरात सर्वत्र टाकल्याने घरातील वाईट शक्ती, करणी बाधा, सर्व बाधेपासून संरक्षण होते. नंबर 17. अमावस्याच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घरांचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या सेंदुराचे त्रिशूळ काढून नारळ 7 वेळा उतरवून बाहेर फेकून द्यावा. नंबर 18. आषाढी अमावस्या दिवशी सकाळी पाण्यात गंगाजल टाकून अंघोळ करावे. त्यानंतर पांढरे वस्त्र परिधान करावे. पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तसेच श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करावे. एका तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भगवान शिवाला अर्पण करावे. त्याचबरोबर राईच्या तेलाचे निरांजन प्रज्वलित करून शिवमंत्राचा जप करावा. त्यानंतर मंदिरात वस्तूंचे दान करावे. सायंकाळी भगवान शंकराची पूजा करावी. तांब्याच्या भांड्याचे दान अवश्य करावे. नंबर 19. अमावस्या दिवशी नारळाच्या रेषा म्हणजेच केसर काढून त्यांचा भस्म तयार करावा. त्यात नारळाचे पाणी मिसळून मिश्रण तयार करावे. या मिश्रणाचे 7 पॅकेट तयार करावेत. त्यातील 4 पुड्या घरातील 4 कोपऱ्यात ठेवाव्यात. एक पुडी गच्चीवर, एक पुडी पिंपळाच्या मुळात आणि एक स्वतःच्या खिशात ठेवावी. यावर कोणाची वाईट नजर किंवा वाईट सावली पडता कामा नये. 7 दिवसानंतर या सर्व पुड्या एकत्र कराव्या. त्यातून एक पुडी तेथील ठेवावी, म्हणजे जिथून आपल्या कामाची सुरुवात होते, नोकरी करायची आहे तिथे पुढे दरवाजाच्या एखाद्या कोपऱ्यात लपवून ठेवावी. तर हा उपाय एखाद्या अनुभवी व्यक्तीला विचारून सुद्धा करू शकता. नंबर 20. तुमचा मुलगा मुलगी खूप चिडचिडपणा करतो, अभ्यास करत नाही, अभ्यासाला बसलं की रडायला चालू करतो, तर तुम्हाला एक लाल फूल घ्यायचे आहे. जास्वंदीचे लाल फूल घेऊन माता सरस्वतीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ते फूल तुमच्या मुलाचे नाव घेऊन समर्पित करावे. त्यानंतर माता सरस्वतीला मनापासून श्रद्धेने ओम ए सरस्वती नमः या मंत्राचा जप करून 2-3 तास ते फूल तिथंच ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर ते फूल उचलून ज्यावेळेस तुमचा मुलगा झोपी जातो त्यावेळेस त्याच्या माथ्यावर 3-4 वेळा सरस्वतीचा मंत्र म्हणून फिरवून घ्यावे आणि त्यानंतर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये फूल सोडून द्यावे. असे केल्याने तुमचा मुलगा स्वतःहून हट्टीपणा सोडून देऊन अभ्यास बसायला चालू करेल. शिव हरी शंभो शिव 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 ओम नमः शिवाय. har har Mahadev. धन्यवाद.